आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, जानू जी आहे ती आता ठरवते की काही झालं तरी जयंतचं ऐकायचं नाही, जयंतच्या तालावर तर बिलकुलही नाचायचं नाही, कारण आतापर्यंत तिनं जयंतला चांगलंच ओळखलेलं असतं. त्यामुळेच आता ती विचार करते की माझ्या आईबाबांवर मी कोणतंही संकट आणू देणार नाही, मी काही झालं तरी आता याच्यासमोर लढणार आहे आणि मी काही झालं तरी या जयंतचं कोणतंच म्हणणं खरं करणार नाही. आता मी ह्याला दाखवूनच देईन की मी नक्की काय आहे ते, असं देखील आता इथं जानू जी आहे ती बोलत असते. जानू आता हे सगळं जेव्हा सांगत असते तेव्हा मात्र या सगळ्या गोष्टी ती मनाशी ठरवत असते आणि तिचा या सगळ्या गोष्टींशी संबंध हा असतोच, कारण काही झालं तरी जयंत तिचा नवरा आहे. आणि देवी आईकडे आता प्रार्थना करत असते आणि म्हणत असते की या सगळ्यासाठी देवी आई मला बळ दे. दुसरीकडे भावना झोपायचा प्रयत्न करत असते, पण भावनाला काही झोप लागत नसते. भावनाला आता कळत नसतं की आपल्याला हे काय होतंय, त्यामुळे भावना जी आहे ती जरा चलबिचल तिचं होत असतं. भावना विचार करत असते आणि त्यानंतर साक्षात ती उठूनच बसते, कारण तिला झोप लागत नसते. नंतर ती म्हणते की हे सगळं मला का होतंय, म्हणजे रूममध्ये सिद्धिराज नाही आहेत यामुळे मला हे सगळा त्रास होतोय का? ती आता सिद्धूला खूप जास्त मिस करत असते, कारण सिद्धूसुद्धा तिच्यासोबत नाही आहे ही कुठेतरी मनात तिच्या खंत असते आणि त्यामुळेच आता तिला त्रास होत असतो. दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं की इथे भावना जी आहे ती सुद्धा आता खूप जास्त विचारात अडकलेली असते. भावना म्हणते की नाही, खरंच सिद्धू या रूममध्ये नाही येत ना, त्यामुळे मलाच कसं तरी होतंय. त्याच वेळेला तिला आता तो प्रसंगसुद्धा आठवतो ज्या वेळेला आता सिद्धू तिच्यासाठी प्रोटेक्शन देत होता आणि तो प्रसंग आठवून आता भावनाला खूपच जास्त हसू येत असतं. तर दुसरीकडे आता भावना आपला मोबाईल बाहेर काढते आणि मोबाईलमधला तो व्हिडिओ पाहू लागते, ज्यामध्ये ती आणि सिद्धू दांड्या खेळत होते आणि तो व्हिडिओ बघून ना आता तिच्या चेहऱ्यावर स्माईल आलेली असते. खऱ्या अर्थानं ती सिद्धूच्या प्रेमात पडलेली असते, पण कुठेतरी ना त्या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या तिला आता या सगळ्या त्रासदायक वाटत असतात आणि म्हणूनच ती विचार करते की मला हे सगळं काय होतंय, म्हणजे आज ते माझ्यासोबत इथे नाही आहेत, मग या सगळ्या गोष्टीचा मला त्रास होतोय का, हा सुद्धा विचार भावना करत असते. भावनाचं मन दुसरीकडे कुठेही लागत नसतं, फक्त सिद्धूकडेच आता तिचं मन जे आहे ते आता हरवून गेलेलं असतं. आता कळतच नसतं की काय करावं, खरंच आपल्याला हा त्रास का होतोय, हा विचारसुद्धा एका पॉइंटला तिच्या मनात येत असतो आणि त्यामुळेच ना ती म्हणत असते की नाही, खरं तर ना सिद्धू या रूममध्ये राहतात ना म्हणून मला हे सगळं असं होत असेल, असा विचार कुठेतरी तिनं मनामध्ये केलेला असतो. पण तरीसुद्धा तिचं मन आहे ना तिला खूप जास्त खात असतं, कारण शेवटी सिद्धूची सवय जी तिला झालेली असते आणि सिद्धूच्या ती प्रेमात असते, पण ती अजूनही एक्सेप्ट नाही करत असते या गोष्टी आणि त्यामुळे तिला ना आता या सगळ्या गोष्टींना जिवारी लागत असतात. म्हणूनच ती आता विचार करते की नाही, काहीतरी गडबड आहे आणि नेमकी काय गडबड आहे हे जाणून घेण्यासाठीच ती आता देवी आईच्या पाया पडण्यासाठी जाते.
तर दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं सिद्धूचे मित्र सारखे सिद्धूच्या फोनवर कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न करत असतात. सिद्धूला इथे तिथे शोधत असतात, पण सिद्धू जो आहे तो तिला कुठेही सापडत नाही. आणि जेव्हा सिद्धू जो आहे तो कुठेही सापडत नसतो ना, तेव्हा मात्र आता त्यांना कळत नसतं की काय करावं, कुठे गेले असेल हा सिद्धू. आणि सिद्धूचा कॉलही आता लागत नसतो आणि त्यामुळे आता त्यांना टेन्शन आलेलं असतं. तर दुसरीकडे मात्र आता भावना देवी आईसमोर उभी असते. भावना जेव्हा देवी आईसमोर उभी असते तेव्हा मात्र आता देवी आईला प्रार्थना करत असते आणि ती आता म्हणत असते की देवी आई, काही झालं असेल का? मला खूप जास्त टेन्शन येते. मी माझं कुटुंब व्यवस्थित तर आहे ना? माझं कुंकूही सुरक्षित आहे ना? असे अनेक विचार तिच्या डोक्यात येत असतात आणि त्यामुळे आता ती थोडी चलबिचल झालेली असते. तिला कळत नसतं की काय करावं. तरीसुद्धा आता ती देवी आईसमोर हात जोडून प्रार्थना करत असते तिच्या संसारासाठी. तिच्या या सगळ्या गोष्टींचं आता तिला खरं तर एकदमच वाईट वाटत असतं. तिला कळत नसतं मुळात की काय करावं. ती आता खूप जास्त द्विधा मनस्थितीत अडकलेली असते आणि त्यामुळेच आता ती आता खूपच जास्त टेन्शनमध्ये आलेली असते. आणि त्याच वेळेला आता ती आता म्हणत असते की देवी आई, तूच मला या संकटातून सावर. मला काहीतरी वाटतंय की नक्कीच काहीतरी गडबड झाली आहे. काय झालं आहे हे मला कळत नाही आहे, पण या सगळ्यातून तूच मला बाहेर काढू शकते, असं देखील देवी आईला ती हात जोडून रिक्वेस्ट करत आता म्हणत असते. तेवढ्यातच आता तिच्या लक्षात येतं की सगळं घरात तर ओके असेल ना, सिद्धू ओके असेल ना, असे विचार तिच्या डोक्यामध्ये येत असतात. आणि म्हणूनच ती आता या सगळ्या गोष्टींचा पुरेपूर उपयोग करत असते आणि विचारही करत असते. तर दुसरीकडे मात्र आता दिवा, या दिव्यामध्ये तेलही संपलेलं असतं. त्या दिव्यात ती तेल घालते आणि जेव्हा आता ती दिव्यात ते तेल घालते तेव्हा मात्र आता तिनं आता तो दिवा विझत असतो. त्याला आता तिनं संरक्षणसुद्धा दिलेलं असतं आणि जेव्हा दिव्याला ती संरक्षण देते ना तेव्हा मात्र आता तिला कुठेतरी काहीतरी घडणार आहे याची भीती मनोमन वाटू लागलेली असते आणि तिला वाटत असतं की नक्कीच काहीतरी गडबड आहे, आपला संसार धोक्यात तर येणार नाही ना, अशी भीती देखील मनातून कुठेतरी तिला ना आता जाणवत असते. दुसरीकडे मात्र आता सिद्धूला बांधून ठेवलेलं असतं. सिद्धूला शुद्ध आलेली असते. सिद्धू इकडे तिकडे पाहत असतो आणि ज्या वेळेला सिद्धू इकडे तिकडे पाहतो त्याच वेळेला आता तो म्हणत असतो की कोण आहे रे तिकडे, कोणी मला बांधून ठेवले, असे उलटसुलट विचार तो आता करत असतो. पण जेव्हा तो असे उलटसुलट विचार करतो ना तेव्हा मात्र आता दुसरीकडे काही गुंड जे असतात ते मात्र हसत असतात. सिद्धूला या सगळ्याचा राग येत असतो. सिद्धू त्यांना म्हणतो की तुम्हाला माहीत नाही आहे मी कोण आहे. तर इकडे आता पाहायला मिळतं की सिद्धूचे मित्र हे सिद्धूला शोधत असतात, पण सिद्धू त्यांना कुठेही सापडत नसतो. सिद्धू फोनही रिसीव्ह करत नसतो, म्हणून कुठेतरी ना त्यांना आता टेन्शन आलेलं असतं आणि त्यामुळेच आता ते विचार करत असतात की काय आहे नेमकी गडबड, कुठे गेला असेल हा, असे विचार त्याच्या डोक्यात येत असतात आणि म्हणूनच इकडे तिकडे आता तो त्या सगळ्या गोष्टींचा विचार करत असतात. तर दुसरीकडे मात्र आता त्यांच्या लक्षात आलेलं असतं की नक्कीच ना काहीतरी गडबड आहे, पण नेमकी गडबड काय हे आता त्यांना कळत नसतं आणि म्हणूनच आता त्यांचं मन जे आहे ते चलबिचल होत असतं. पण ते म्हणतात की नक्कीच आहे ना भाऊने फोन सायलेंटला टाकले असणार आहे, कारण त्यांच्या आयुष्यात ना आता काही झालं तरीसुद्धा आता त्या वहिनी आल्यात ना, वहिनी आल्यात म्हटल्यावर ते आपल्याला कशाला लक्षात ठेवते, नक्कीच ना भाऊ आपल्याला विसरले असतील असं काहीसं मनोमन आता दोघंही जण मित्र बोलत असतात. आणि दुसरीकडे मात्र आता आजी जी असते ती मात्र अजूनही कोमात असते. मग आजी कोमात असताना लक्ष्मी तिथे असते आणि लक्ष्मी आजीला म्हणत असते की मला माहिती आहे की काही झालं ना तरी तरी तुम्ही लवकर ना बऱ्या होणार आहात आणि तुम्ही अशा जास्त दिवस इथं पडून राहण्यातला नाही आहात हे सुद्धा मला माहिती आहे. आणि असं बोलूनच ना तो आता आजीला ते सावरत असतात. पण आजी ह्या अजूनही या बेशुद्ध अवस्थेत असतात, त्यामुळे आता आजीना अजूनही शुद्ध आलेली नसते. आजीना अजूनही शुद्ध आलेली नाही आहे, त्यामुळे आता खूपच जास्त अडचणीत आता लक्ष्मी असते. लक्ष्मीला असंच वाटत असतं की कधीतरी का होईना आजी लवकरच बऱ्या व्हायला हव्यात, पण अजूनही आजी कोमातच असतात, त्यामुळे लक्ष्मी थोडी नाराज असते आणि या सगळ्या गोष्टींना भावनापासून लपवून ठेवलेले असतात. दुसरीकडे सिद्धूला त्या गुंडांनी चांगलं बांधून ठेवलेलं असतं. त्यांना आता सिद्धू सांगत असतो की आधी सोडवा मला, सोडवा, मी पहिलेच सांगतोय, तुम्हाला माहीत नाही आहे माझा बाप कोण आहे ते, तुम्हाला जर कळलं ना तर बघा मग तुम्हाला माझा बाप ना सोडणार नाही एवढं सुद्धा लक्षात ठेवा, असं देखील आता म्हटलं जात असतं. आणि जेव्हा या सगळ्या गोष्टी म्हटल्या जातात ना तेव्हा मात्र आता खूपच जास्त तो चिडलेला असतो आणि तो चिडूनच एवढ्या सगळ्या गोष्टी रागारागात बोलत असतो. आणि जेव्हा हे सगळं तो बोलत असतो तेव्हा ते गुंड ना आता सिद्धूचं तोंड बंद करतात आणि सिद्धूला म्हणत असतात की ए, आवाज करायचा नाही आहे आमच्यासमोर, तर करायचाच नाही, पहिलेच सांगतो, तोंड बंद करायचं, असं बोलून आता ते जे आहेत ना ते आता त्याच्यावर आवाज चढवू लागतात. तर दुसरीकडे मात्र आता सिद्धूला राग येत असतो. सिद्धूला कळत नसतं की आपल्याला इथं बंद करून ठेवलंय, पण या सगळ्या मागे या लोकांचा काहीतरी उद्दिष्ट आहे हे मात्र आता सिद्धूला कळत नसतं. सिद्धू मात्र स्वतःचं रक्षण करण्यासाठी, स्वतःला सोडवण्यासाठी बरेच प्रयत्न करत असतो, पण सिद्धूला इतकं कडक बांधलं गेलेलं असतं ना की त्याची सुटका तिकडनं होत नसते. तर दुसरीकडे मात्र आता जो जयंत आहे ना तो किचनमध्ये आलेला असतो आणि जयंत किचनमध्ये आपल्या नेहमीप्रमाणे काम करत असतो. तेवढ्यातच तिथे आता सचिन आलेला असतो, म्हणजे सचिन त्याचा मित्र. सचिनला आता जयंत म्हणत असतो, ठरवलंच आहेस का की वर्षातनं एकदा मला भेटायला यायचं, ते सुद्धा वाढदिवसाला, बाकी इतर दिवशी तू मला बघायला काय भेटायला सुद्धा येत नाहीस, पण आता तू मला भेटायला आलायस ना हे मला बरं वाटलंय, पण काय रे तू असं सगळं का करतोस, वर्षातनं एकदाच का मला भेटायला येतोस, मी ना काही झालं ना तरी सुद्धा ना आता तुला सोडणार नाही असं देखील आता म्हटलं जात असतं. दुसरीकडे आता पाहायला मिळतं की या सगळ्या गोष्टी तर होतच असतात, पण पुढे आता एक गोष्ट सुद्धा तितकीच वेगळी असते, ती म्हणजे आता जयंतला सचिन म्हणत असतो की मला माहिती आहे की तुझ्यासाठी या सगळ्या गोष्टी नवीन असतील, पण मला असं वाटतं की तू ना कुठेही जाऊ नयेस, मला ना तुझ्यासोबत खूप गप्पा मारायच्या आहेत, तू मला सोडून जाऊ नकोस, आपण छान अशा गप्पा मारूया असं देखील त्यांचं ठरलेलं असतं. आणि त्याचसाठी त्यांच्या गप्पा वगैरे मारायचं ठरतं आणि त्यांचं नियोजन त्यांनी व्यवस्थितपणे आता केलेलं असतं. तर दुसरीकडे मात्र आता सचिन जो आहे तो म्हणत असतो की ठीक आहे मी थांबतो 2-3 दिवस, आपण छान गप्पा मारूया.
पण तुझं ना मला कळलेलं नाही आहे, तू व्यंकीसोबत कसा काय एकाच घरात राहू शकतो, म्हणजे त्या अर्जुनसोबत नक्की काय आहे. तेवढ्यातच ना आता तिथं लक्ष्मी आलेली असते. लक्ष्मी आल्याबरोबर दोघंही जण विषय चेंज करतात, कारण तिथे आता लक्ष्मी आलेली असते. लक्ष्मी आता तिथं आल्यानंतर सचिनला म्हणत असते की जावई बापू, तुमचा मित्र आला आहे, तर आता या सचिनला चांगलं 2-3 दिवस थांबवून घ्या. बघा ना, तुमचा मित्र एकदम करेक्ट टायमिंगवर आला आहे, म्हणजे बघा तुमचा वाढदिवस आणि तो तुम्हाला येऊन सरप्राईज देतोय, म्हणजे बघा ना हे मित्रसुद्धा आयुष्यात किती इम्पॉर्टंट असतात ना, असं काहीसं आता ती म्हणत असते. आणि जेव्हा हे सगळं ती म्हणते ना तेव्हा मात्र जयंतही खुश असतो. जयंतसुद्धा लक्ष्मीला सांगतो की हो आई, हे असंच असतं ह्याचं, कारण आहे ना हा मला मी बघतो ना प्रत्येक वाढदिवसाला माझ्या हा येतोच येतो आणि तो मला ना प्रत्येक वाढदिवसाला मिसही करत असतो आणि म्हणूनच मला असं वाटतं की हा इतका आलाच आहे माझ्यासाठी तर चालतंच ना तेवढं काही. आणि असं देखील आता तो म्हणू लागतो. आणि त्याच वेळेला आता जेव्हा या सगळ्या गोष्टी तो बोलतो तेव्हा मात्र आता लक्ष्मीला सुद्धा हसू येत असतं, कारण जयंत आणि सचिन हे बऱ्याच दिवसानंतर भेटलेले असतात आणि ते जे आहेत ते बऱ्याच दिवसानंतर भेटलेले असूनसुद्धा त्यांच्या आता बऱ्याच गप्पा मारायच्या राहिलेल्या असतात. तर आता त्यांना लक्ष्मी म्हणत असते की तुम्ही छान गप्पा मारा, तसंही मी तुम्हाला मध्ये नको ना डिस्टर्ब करायला, त्यामुळे मस्त अशा गप्पा मारा तुम्ही. तर दुसरीकडे मात्र भावनाला काही झालं तरी झोप लागत नसते. भावनाचं मन सारखं असं अस्वस्थ होत असतं, कारण रूममध्ये सिद्धूही नसतो आणि तिला मनातून असं कुठेतरी वाटत असतं की काहीतरी गंतंय, काहीतरी चुकीचं घडलं आहे आणि म्हणूनच आता तो विचार तिच्या मनात सुरू असतो. आणि त्याच वेळेला मात्र ना आता भावना जी आहे ती आपल्या आईला कॉल करते आणि जेव्हा भावना आपल्या आईला कॉल करते तेव्हा मात्र आता भावना कॉल केल्यानंतर लक्ष्मी उचलते. आता लक्ष्मी भावनाला विचारते की आई, मला एक गोष्ट सांग, सगळं ठीक तर आहे ना? कारण भावनाचं मन ना कुठेतरी तिला खात असतं, तिला कळत असतं की काहीतरी झालेलं आहे, पण नेमकं काय झालं हे कळत नसतं. म्हणूनच तिनं आता शेवटी लक्ष्मीला कॉल केलेला असतो. लक्ष्मीला ते विचारते की आई, मला एक गोष्ट सांग, सगळ्या गोष्टी ठीक तर आहेत ना? तर लक्ष्मी म्हणते की हो बाळा. पण आता लक्ष्मीच्या बोलण्यामध्ये कुठेतरी तिला कमीपणा जाणवत असतो. भावना म्हणते की आई, माझं काहीच ना इथं खूप जास्त धडधड होतंय, काय झालं आहे नेमकं, प्लीज ना मला सांग ना, काही लपवतेस का तू माझ्यापासून? आजी ठीक तर आहे ना? आजीला घरी सोडलेलं नाही आहे का अजून? कारण बाबाने तर मला सांगितलं की आजीला घरी सोडलंय, पण तुझं हे बोलणं हे सगळं ऐकून मला असं वाटतंय की काहीतरी टेन्शन आहे. त्याच वेळेला आता भावनाला लक्ष्मी सगळं खरं सांगते आणि म्हणते की हो बाळा, आजीला घरी सोडलंय, पण आजी कोमात गेली आहे. आणि हे सगळं सत्य ऐकल्यानंतर मात्र भावनाला खूप मोठा धक्का बसतो. भावना आता आईला म्हणते की आई, मग बाबांनी मला खोटं का सांगितलं गं, की बाबा मला म्हणाले की आजी शुद्धीवर आली आहे, आजीला डिस्चार्ज दिला आहे. मग आता भावनाला लक्ष्मी सांगू लागते की बाळा, हे सगळं सांगणं गरजेचं वाटलं, कारण तू तुझ्या संसारात बिझी आहेस, तू सगळं काही करतेस, मग उगाच तुला टेन्शन नको असंच बाबांना वाटलं आणि म्हणून बाबांनी तुला ही गोष्ट सांगितली नसेल. पण बाबांच्या बोलण्याचं वाईट वाटून घेऊ नको, बाबांना तुझी काळजी आहे, बस इतकंच, म्हणून बाबा खोटं बोलले असं देखील आता ती म्हणू लागते. आणि जेव्हा या सगळ्याबद्दल लक्ष्मी सांगू लागते तेव्हा मात्र भावनाला खूपच जास्त रडू येतं. भावना आता रडत असते. तर भावनाला आता इथे लक्ष्मी जी आहे ती शांत करत असते आणि लक्ष्मी तिला म्हणते की बाळा प्लीज रडू नकोस ग, स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. तर भावना म्हणत असते की आई मला असं जिवारी लागत होतं की काहीतरी झालेलं आहे, काहीतरी घडलंय, मग आता तुला फोन केला तेव्हा तू मला सांगतेस या सगळ्या गोष्टी. आणि त्याच वेळेला उद्या ना मी देवी आईसमोर ना प्रार्थना करेन, काही झालं ना तरीसुद्धा मी आजीला बरं करूनच राहील, देवी आईला साकडं घालेन की माझ्या आईला लवकरात लवकर बरं कर, असं देखील आता रडत रडत भावना लक्ष्मीला सांगू लागते. लक्ष्मीला सुद्धा आता भावना रडते म्हटल्यावर तिलाही रडू येत असतं आणि तिलाही वाईट वाटत असतं, तिला सुद्धा कळून गेलेलं असतं की नक्कीच काहीतरी गडबड आहे. पण त्याच वेळेला आता ती म्हणत असते की बाळा मला कळतंय काहीतरी आहे, पण तू एक काम कर, उद्या तू म्हणतेस तसं देवी आईसमोर साकडं घाल आणि तू येऊ नकोस, एवढी घाई करू नकोस. आणि तसंही आम्ही जानूच्या घरी आहोत, तुला यायचं असेल तेव्हा जानूच्याच घरी ये, पण तुझं हे सगळं काही होऊन जाऊ दे, मग नवरात्रीनंतर येऊन भेटलीस ना तरीही चालेल, असं देखील आता भावनाला लक्ष्मी समजावू लागते. त्यामुळे आता लक्ष्मी भावनाला म्हणत असते की बाळा जास्त काळजी करू नको, आजीची काळजी घ्यायला इथे आम्ही आहोत आणि जानूसुद्धा आहे, त्यामुळे आता तू जास्त विचार करू नकोस, तुझ्या तुझ्या घरामध्ये लक्ष दे, तुझ्या त्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष दे, कारण घरातसुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे असं देखील आता म्हटलं जातं. आणि लक्ष्मी जी आहे ती आता कसंबसं भावनाला शांत करते आणि त्यानंतर ती आता फोन ठेवते. भावनाचा फोन ठेवल्यानंतर दुसरीकडे मात्र आता भावनाला सिद्धूची गरज खूपच जास्त भासू लागत असते. म्हणजे ना तिला आता या रूममध्ये सिद्धू हवा असतो, म्हणजे तिला आता कळून चुकलेलं असतं की सिद्धूशी जरा काही बोललं की सिद्धूकडे बोलल्यानंतर आपलं मन हलकं होतं आणि त्यामुळेच आता ती विचार करते की खरंच ना आज सिद्धिराज असायला हवे होते, जर सिद्धिराज असले असते तर आज आपण आपल्या मनातल्या सगळ्या गोष्टी सिद्धिराजसमोर एक्सप्रेस केल्या असत्या, पण आज सिद्धिराज नाही आहे ना तर आता मला खरंच हे घर ही रूम खूप खायला उठते, कारण जर सिद्धिराज असले असते ना तर सिद्धिराजने मला नक्कीच समजून घेतलं असतं, माझं मनही हलकं केलं असतं त्यांनी, असं देखील आता ती मनापासून बोलत असते. आता खरी सिद्धूची तिला किंमत कळत असते, पण सिद्धूच्या प्रेमात ती पडलेली आहे याची जाणीव अजूनही तिला होत नसते, तिला हेही कळत नसतं. दुसरीकडे मात्र आता सकाळच्या वेळेला वीणाची खूपच जास्त धावपळ गडबड सुरू असते. वीणाने आता चहा सगळं काही व्यवस्थित नाश्त्याची तयारी केलेली असते, दुपारच्या जेवणाची सुद्धा लगोलग ती तयारी करत असते. दुसरीकडे आता मेथीची भाजी तिने केलेली असते आणि ती मेथीची भाजी ना तिने अशी ओलसर केलेली असते, सुकी भाजी केलेली नसते. बाबांना वगैरे ती सांगत असते की बाबा चला नाश्ता करून घ्या, आणि त्याच वेळेला आता ती पूर्णपणे डायनिंग टेबलवर हे सगळं काही घेऊन जाते. दुसरीकडे मात्र तिला संतोषची सुद्धा काळजी वाटत असते की आता संतोष खातोय की नाही या सगळ्या गोष्टीची तिला काळजी वाटत असते. पण ती म्हणते की जाऊ दे आता काय बोलायचं ह्या माणसाला, जे काही करायचं आहे ते तर मी माझ्या परीने करते, एकटी मी काय काय करू, आई कधी येतील ना खरंच माहीत नाही, आई एकदा का आल्या ना की आईना मी ही जबाबदारी देऊन टाकणार आहे सगळी काही, असं देखील वीणा म्हणत असते. तेवढ्यातच आता श्रीनिवास बाहेर येतात. श्रीनिवासांना वीणा म्हणत असते की बाबा चला डब्यामध्ये तुम्हाला मेथीची भाजी देते चालेल ना. तर आता बाबा डब्यामध्ये ती भाजी बघतात आणि ती म्हणतात, अगं भाजी तर तू अशी का केलीस ओलसर? अगं तुला ही भाजी आवडत नाही ना, मग अशी का बनवलीस? पण आता बाबा तुम्ही असं का म्हणताय? बाबा मी सगळ्यांसाठी केली. बाबांनी इतका वीणाचा विचार केलेला असतो ना, हीच गोष्ट ना वीणाच्या मनात ना आता घर करत असते. वीणाला ना आता लगेच डोळ्यात पाणी येतं. बाबा वीणाला म्हणतात की वीणा काय झालं आहे, अशी का रडतेस, काय झालंय? त्याच वेळेला वीणा आता बाबांना म्हणते की बाबा बघा ना, कधी कधी ना माझा इतका हट्ट असतो ना की ह्या किचनचा जो ताबा आहे ना तो माझ्याकडे असायला हवा. पण आता किचनचा ताबा माझ्याकडे आला तरीसुद्धा ना मनामध्ये ना आता भीती असते की ह्या सगळ्या जबाबदाऱ्या घ्यायला आई कधी येतील असं मनापासून वाटत असतं. कारण आहे ना आई शिवाय हे किचन जे आहे ना ते अपुरं आहे. तेव्हा मला असं वाटायचं की आपलं सेपरेट असं किचन असावं आणि सगळं काही आपण आपल्या मनाप्रमाणे करावं. पण आज ना आई किचनमध्ये नाही येत ना तर ही सगळी उणीव ना भासते. खरंच एकटं असं आपण माणूस ना घरात राहून काहीच करू शकत नाही. जर आई असतील ना तर मी नक्कीच काही ना काही करू शकते असं देखील वीणा आता बोलत असते. पण त्याच वेळेला आता श्रीनिवास तिला बळ देत असतात आणि म्हणत असतात की स्वतःला कधी असं एकटं समजायचं नसतं, आम्ही आहोतच की तुझ्याबरोबर आणि तू एकटी ना सगळं काही करू शकतेस. आणि असं बोलून ना तिला उभारी देत असतात श्रीनिवास. आणि आता वीणालाही उभारी दिल्यामुळे वीणाला सुद्धा आता भरून आलेलं असतं. वीणासुद्धा आता बाबांना म्हणत असते की बाबा तुम्ही म्हणता ना अगदी तसंच ना मला आईसुद्धा नेहमी तसंच म्हणत असतात. म्हणजे ना मला आईंचा घरी असला ना की आधार वाटत असतो, बाकी काही नाही. पण आज आईंप्रमाणेच तुम्ही बोललात ना आणि मला आधार दिलात ना, मला खूप छान वाटलं. बाबा म्हणतात की हो मला माहिती आहे की तुला लक्ष्मीची खूप जास्त आठवण येत असेल, लक्ष्मीला तू खूप मिस करत असशील, पण आपल्याला आता थोडंही बघावं लागेल ना, जानूची तब्येत तशी आहे आणि त्यात आईचं असं झालंय, लवकरात लवकर सगळं काही सेट होईल, मग लक्ष्मी येईलच इथे, असं देखील वीणाला आता ते बोलून समजावू लागतात. तर वीणाला सुद्धा बऱ्याच गोष्टी आता कळू लागलेल्या असतात. त्यामुळे वीणा म्हणतात की हो बाबा मला कळतंय, पण माझा खरंच ना हट्ट कसा होता ना की मला असं वाटायचं की आईच सगळं काही करतात, मग हा किचनचा ताबा मला कधी मिळेल? आणि आज मला हा किचनचा ताबा मिळाला आहे, पण तो मला घ्यावा वाटत नाही आहे कारण आई या घरात नाही आहेत. खरंच मला आईंची किंमत आता कळायला लागलेली आहे असं देखील वीणा आता बाबांसमोर मन मोकळं होऊन बोलत असते. तर बाबासुद्धा तिला सावरत असतात आणि म्हणत असतात की इतका विचार करू नकोस, मला माहिती आहे तुला या सगळ्या गोष्टींचा त्रास होतोय, घरात तू एकटी आहेस आणि हे घर तुला खायला उठत असेल, यासुद्धा सगळ्या गोष्टी मी लक्षात घेतोय असं देखील श्रीनिवास आता वीणाला समजवत असतात. तर वीणा आता बाबांना म्हणत असते की बाबा हे काय मी तर एकटीच रडत बसली बघा, तुम्हाला नाश्त्याचं सुद्धा विचारलं नाही. मग काय ती नाश्ता वगैरे त्यांना छान असा वाढून देते. मग आता वीणासुद्धा बाबांना टिफिन वगैरे भरून देते. दुसरीकडे आता देवी आईच्या कुंकुमार्चन या ह्याच्यासाठी भावना बसलेली असते. सगळी काही तयारी तिची सुरू असते. नवरात्रीचे दिवस असतात, तिचा उपवास असतो आणि त्या पद्धतीने ते देवीसमोर बसून आता ही सगळी तयारी करत असते. तिला कुंकुमार्चन हा एक विधी आहे तो करायचा असतो आणि त्यासाठी ती पूर्ण तत्परतेने मनापासून तयार होऊन बसलेली असते. दुसरीकडे आता रेणुका तिला एक एक करून सामान देत असते. तर इकडे आता सिंचना म्हणत असते की हे काय, अजूनही पूजाही झालेली नाही आहे, मला भूक लागली, आता काय पूजा होईपर्यंत आम्ही उपाशी राहायचं आहे का? तर रेणुका म्हणते की अगं नको राहूस उपाशी, तुमचा नाश्ता वगैरे रेडी आहे, जा तुम्ही नाश्ता करून घ्या. मग काय, ते दोघंही जण नाश्ता करायला जातात. तरी ते दोघंही जण नाश्ता करत असतात. त्याच वेळेला हरीश जो आहे तो सिंचनाला रिक्वेस्ट करत असतो की प्लीज ना गं, आजीला बघायला आपण जाऊया ना, असं तो रिक्वेस्ट करतच तिला म्हणत असतो. पण ती काही आता ऐकायला तयार नसते. तर तो तिला म्हणतो की प्लीज ना गं सिंचना, माझ्यासाठी चल, म्हणजे आपण इथे सगळेजण आपण राहतोय तर त्याचा अर्थ असा नाही ना की आपण सगळ्याच गोष्टी विसरून राहतोय करून, कारण तुलाही माहिती आहे की माझं कुटुंब आहे, पण मी तुझ्यासाठी इथे राहतोच आहे ना, मग तू माझं इतकंही ऐकू शकत नाही का, असं देखील आता सिंचनाला तो म्हणू लागतो. मग काय, सिंचनासुद्धा आता त्याचं ऐकते आणि सिंचना म्हणत असते की ठीक आहे, मी तुझ्यासोबत यायला तयार आहे, पण तू माझंसुद्धा म्हणणं ऐकायचं. पण कुठे जायचं आहे, हॉस्पिटलमध्ये काय नाही, जानूच्या घरी. मग आता जानूच्या घरीही मीच यायचं आहे का? मला ना नाही पटत या गोष्टी, कारण ना जानूच्या घरी जेव्हा तिच्या ओटभरणीचा कार्यक्रम होता तेव्हा चोरोटीच्या कार्यक्रमाला त्यांनी मला बोलवलं नाही आणि आता मी जानूच्याच घरी जायचं आहे का? अगं आईने तुला कॉल केला होता सिंचना, तू असं का म्हणते, चल ना माझ्यासाठी. मग काय, सिंचना तयार होत असते. मग आता तो म्हणत असतो की थांब, मी ना भावनाताईला सुद्धा विचारतो की भावनाताईसुद्धा आपल्यासोबत येते का, ती जर आली ना तर उत्तमच ना, मग आपण तिघंही जाऊया. मग या सगळ्या गोष्टीचा ना राग येत असतो इथं मात्र सिंचनाला, कारण सिंचनाला नवऱ्यासोबत एकटीला जायचं असतं आणि त्यामुळेच आता ती म्हणत असते की याला कबाबमध्ये हड्डी घ्यायचंच असतं का. दुसरीकडे मात्र आता भावना पूर्णपणे तयारीनिशी त्या सगळ्या विधीला बसलेली असते आणि जेव्हा त्या विधीला ती बसते ना तेव्हा मात्र आता आजी तिला सांगू लागतात आणि आजी तिला म्हणतात की तुला हा विधी पूर्ण करावा लागणार आहे, इथून कुठेही उठायचं नाही जोपर्यंत हे पूर्ण होत नाही. कुंकुमार्चन हे पूर्ण तुला करावंच लागणार आहे. कुंकुमार्चन जेव्हा तू पूर्ण करशील तेव्हाच या जागेवरनं उठायचं आहे, तोपर्यंत तू कुठेही हलू शकत नाहीस आणि जर तू तसा प्रयत्नही केलास ना तर मोठा अपशकून होऊ शकतो, देवी कोपेल, एवढं लक्षात ठेव, असं देखील म्हटलं जातं. तेवढ्यातच सिंचना तिथे येते आणि सिंचना जेव्हा तिथे येते तेव्हा आजीला म्हणते की हिला हे करायचं आहे ना, मग आम्ही घराबाहेर गेलो तर चालणार आहे ना. तर त्याच वेळेला आता तुला कुठे भटकायला जायचं आहे गं, असं सिंचनाला आजी म्हणू लागतात. तर सिंचना म्हणत असते का अगं आजी, या हॅरीच्या आजीला बरं नाही आहे ना, मग आम्ही विचार केला की जरा भेटून यावं म्हणूनच आम्ही चाललो होतो. मग ही येऊ शकत नाही तर आम्ही तर जाऊ शकतो ना, ही कुठे जाणार आहे, ही कुठेही जाऊ शकत नाही, तुम्हाला कुठे जायचं आहे ना तिथे जाऊन या. तर आता हॅरी जो आहे म्हणजे हरीश आजीला रिक्वेस्ट करत असतो आणि म्हणत असतो की आमच्या आजीची तब्येत ना खूप जास्त खालावली आहे, प्लीज ना तुम्ही भावनाला सुद्धा सोडा ना. पण आता आजी ज्या आहेत ना त्या हरीशचा अपमान करतात आणि तू तर ना आमच्यामध्ये बोलूच नको, मला बोलायचंच नाही, जे काही आहे ना ते मी माझ्या मुलीला बोललेली आहे म्हणजे सिंचनाला, त्यामुळे तू ना या सगळ्यामध्ये मध्ये पडूच नको, असं देखील आता इकडे जी आजी असते ना ती हरीशला सुनावू लागते. मग काय, हरीश गपगुमानपणे तिकडनं निघून जातो, हरीशचा अपमान झालेला असतो. मात्र आता आजीनं भावनाला सांगितलेलं असतं.
की तू कुंकुमार्चन जे आहे ते पूर्ण करायचं आहे, इथून कुठेही हलायचं नाही. तेवढ्यातच आता सिद्धूचे मित्र सिद्धूला हाका मारत तिथं आलेले असतात. मग आता सगळीजणं त्या मित्राला म्हणतात की काय सिद्धूच्या आवाजाने हाका मारत तिथे आलाय, सिद्धू तर तुमच्यासोबतच आहे ना. भावनाही त्यांना म्हणते की काय करताय तुम्ही, हे काय बोलताय, तुमच्यासोबतच होते ना सिद्धिराज, रात्री तुमचं काहीचं काम होतं म्हणून ते होते एकत्र, सिद्धिराज गेले कुठे, मी तर विचार करते की रात्रभर तुमच्यासोबतच आहे. रेणुकाही घाबरलेली असते. तर ते मित्र म्हणत असतात की नाही ना, रात्री आम्ही त्याला खूप कॉन्टॅक्ट केला तर त्याने कॉलही रिसीव्ह केला नाही, आम्ही विचार केला तो घरी आला असेल आणि त्याचा फोन सायलेंटला असेल, आम्ही त्याला बरंच शोधलं आणि मग शेवटी ना आम्हीही कंटाळून घरी गेलो. मग आता भावनाला टेन्शन येतं, भावनाचं कुंकू हे आता खूप जास्त धोक्यात आहे हे तिला कळलेलं असतं. पण आता आजींनी सांगितलेलं असतं की जागचं उठायचं नाही, तिथंच बसून राहायचं. मग काय आता ती खूपच जास्त घाबरलेली असते आणि त्यामुळे तिला आता सिद्धूची काळजी वाटत असते. दुसरीकडे जयंतला सचिन त्याचा मित्र बोलण्यासाठी आलेला असतो आणि तो आता म्हणत असतो की काय आहे ना, मला ना खरंच ना कळत नाही आहे तुझं, तू कोणत्या मुलीसोबत लग्न केलंयस, त्या अर्जुनच्या बहिणीसोबत, म्हणजेच ती तुझी बायको आहे हे तुला माहिती नव्हतं का आधी? अरे इकडे मात्र जयंत म्हणतो अरे या सगळ्या गोष्टी मला आधी माहीत नव्हत्या, नंतर कळल्यात ना या गोष्टी, त्यामुळेच तर दुसरीकडे मात्र आता या सगळ्या गोष्टी तर त्याला कळलेल्या असतात. मग आता तुला तर माहिती आहे ना त्या अर्जुनचा आवाज तुझ्यामुळेच गेलाय आणि तू त्याचा आवाज घालवलायस हे सत्य तुझ्या घरच्यांना माहीत नसेल. अरे काल तुझी सासू आली म्हणून मी गप्प बसलो, पण इकडे आता लक्ष्मी चालत चालत समोर येतच असते आणि लक्ष्मी आता हे सगळं बोलणं ऐकत नाही, पण इथे मात्र ती रागातच आता जयंतकडे पाहत असते. जयंतकडे जेव्हा ती रागात पाहते तेव्हा मात्र आता जयंतला ती म्हणत असते की जावई बापू तुम्ही हे चुकीचं केलेलं हा, मी तुम्हाला रागवेन. असं म्हटल्यानंतर आता जयंत खूप जास्त घाबरतो. जयंत घाबरल्याबरोबर इथे आता कळत नसतं की काय बोलावं आणि काय नाही ते. त्याच वेळेला आता जयंतला लक्ष्मी सांगत असते की तुम्हाला काय सांगितलंय मी, तुम्ही किचनमध्ये राहू नका, आज तुमचा वाढदिवस आहे आणि म्हणून मी तुम्हाला सांगते किचनमध्ये तुम्ही मला बिलकुलही नको आहे. रोज तुम्ही किचनमध्ये काम करता तेवढं पुरे आहे, पण आता किचनमध्ये राहायची गरज नाही असं देखील आता म्हटलेलं असतं. आणि त्यामुळेच आता जेव्हा या सगळ्या गोष्टी ती सांगू लागते ना तेव्हा मात्र आता तो भानावर येतो आणि त्याला असं वाटतं की आपलं काही बोलणं वगैरे ऐकलं की काय अशी भीती कुठेतरी मनात असते. पण ते काही भीती आता काढून टाकलेली असते त्याने, कारण ते काही बोलणं जे आहे ते ऐकलेलं नसतं. मग आता सचिन आणि त्याचसोबत जे काही जयंतचं बोलणं झालेलं असतं ना ते मात्र जानूने ऐकलेलं असतं. जानूने ते बोलणं ऐकल्यामुळे आता जानूला तर ते सत्य कळलेलं असतं, परंतु लक्ष्मीला याबद्दल काहीच माहिती नसतं. मग काय, लक्ष्मी आता जयंतला किचनमधून जायला सांगत असते आणि ती म्हणत असते की मी करते, तुम्हाला काय हवंय ते मला सांगा. तर दुसरीकडे मात्र आता जानू किचनमध्ये हे सगळं बोलणं तिनं ऐकलेलं असतं आणि रूममध्ये जाऊन ती आता विचार करत असते, म्हणजे व्यंकी दादाचा जो आवाज गेला त्याला सर्वस्वी जयंत जबाबदार आहे. तिला जयंतचं अजून एक सत्य कळलेलं असतं आणि त्यामुळे आता जयंतचं सत्य अजून एक कळल्यामुळे तिला आता प्रचंड जो आहे तो राग येत असतो, कारण तिला आता समजून गेलेलं असतं की हा जयंत काय खालच्या थराचा माणूस आहे. कारण व्यंकीला होणारा त्रास तिनं समोरून बघितलेला असतो आणि आज व्यंकी दादा बोलू शकत नाही याला सर्वस्वी जबाबदार हा जयंत आहे. ही सुद्धा गोष्ट आता जानूला समजल्यामुळे जानू खूप मोठ्या धक्क्यात असते. तर तुम्हाला आता हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.